RSUPDATEGURU या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, अधिकारी कर्मचाऱ्यांच्या गट विमा योजनेच्या वर्गणीबाबत एक शासन निर्णय नुकताच निर्गमित झालेला आहे. अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे अवैध ठरल्यामुळे अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा गटविमा योजनेच्या वर्गणीबाबत हा शासन निर्णय नेमका काय आहे, कोणकोणत्या कर्मचाऱ्यांच्या गटविमा संदर्भामध्ये हा शासन निर्णय आहे, हा जाणून घेण्याच्या अगोदर फक्त विनंती एकच आहे की या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
करते मी पाहू.
व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेला आहे की अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र अवैध ठरल्याने सेवामुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीस रोजीच्या निर्णयानुसार अधिसंख्य पदावर नियुक्ती दिल्यानंतर सदर कर्मचाऱ्यांची ती नवीन नियुक्ती नसल्याने त्यांना गट विमा योजनेचे नवीन सदस्यत्व देण्याची आवश्यकता नाही असं या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. तसंच जात प्रमाणपत्र अवैध ठरल्यामुळे सेवामुक्त किंवा सेवा समाप्त करण्यात आलेल्या दिनांकापासून सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एकवीस बारा दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावर नियुक्ती देण्यात आलेल्या दिनांकापर्यंतचा सेवाखंड कालावधी सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक चार दहा दोन हजार चोवीस रोजीच्या निर्णयानुसार समापित करण्यात आलेला आहे. सदर कालावधीत सदर कर्मचारी शासन सेवेत नसल्याने त्यांना विमा संरक्षण नाही, म्हणून या कालावधीतील गट विमा योजनेच्या हप्त्यातील केवळ बचत निधीचा हिस्सा समान हप्त्यात वसूल करण्यात यावा असे नमूद करण्यात आलेलं आहे. ज्या दिवसापासून ते अधिसंख्य पदावर रुजू झाले त्या दिवसापासून त्यांचा गट विमा योजनेचा पूर्ण हप्ता बिना व्याज समान हप्त्यात वसूल करण्यात यावा असंही या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे.